देवीला काळूबाई हे नाव कसं पडलं? काळूबाईचे सुंदर मनोहर असे रूप पाहिल्यानंतर अगदी मंत्रमुग्ध व्हायला होतं. पण त्यासोबतच इतकं तेजस्वी रूप असणाऱ्या देवीला काळूबाई असं का म्हणतात हा प्रश्न सुद्धा पडतो. म्हणूनच काळूबाई नावाच्या मागे नेमकी काय कथा आहे ते जाणून घेऊयात. तर गोष्ट आहे सतयुगाची. सतयुगामध्ये मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य सातत्याने त्रास देत होता. त्यामुळे यज्ञ कार्यास सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न देखील झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी ऋषींना पार्वती मातेची उपासना करण्यास सांगितले. त्यानुसार ऋषी पार्वती देवीची तपस्या करू लागले आणि देवी पार्वती त्यांची तपश्चर्या पाहून प्रसन्न झाल्या. प्रसन्न झालेल्या देवी पार्वती यांनी मी दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे वचन दिले आणि दिलेले वचन निभावण्यासाठी पार्वती देवी दैत्याचा वध करायला कैलास पर्वताहून मांढरगडावर आल्या. लाख्यासुराचा वध करायचा होता, पण दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते. त्यामुळे देवीने लाख्यासुराचे वध रात्रीच्या वेळी करण्याचे ठरवले आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून देवी पार्वतीने मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला आणि दैत्य पुन्हा येऊ नये यासाठी त्याचे रक्तप्राशन केले. तर लाख्यासुराचा वध केल्यानंतर देवी मांढरगड डोंगरावर चढून गेली आणि भाविकांसाठी तेथेच स्थानपन्न झाली अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. दरम्यान या आख्यायिकेनुसार देवीने रात्रीच्या अंधारात दैत्याचा नाश केल्याने तिला काळेश्वरी या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे याच काळेश्वरी नावाचा अपभ्रंश होत काळूबाई हे नाव वापरलं जाऊ लागलं. आता देवीला काळेश्वरी म्हणायचं की काळूबाई ते तुम्ही ठरवा, पण एकदा तरी देवीचं दर्शन नक्की घ्या. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.